गोर लागला जीवाला कधी पंढरी जाईन, गोर लागला जीवाला कधी पंढरी जाईन. माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन. हाती टाळ घेऊनी विठ्ठल भजन गाईन, पायी पायी चालताना विठ्ठल जप मी करीन. हाती टाळ घेऊनी विठ्ठल भजन गाईन, पायी पायी चालताना विठ्ठल जप मी करीन. विठू माऊलीच्या भजनात अबीर बुक्का मी वाहिला, विठू माऊलीच्या भजनात अबीर बुक्का मी वाहिला. माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन. गोर लागला जीवाला कधी पंढरी जाईन, गोर लागला जीवाला कधी पंढरी जाईन. माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन. एकादशीच्या दिवशी माझी ठरलेली वारी, पालखी घेऊन खांद्यावरी जाईन विठूच्या दरबारी. एकादशीच्या दिवशी माझी ठरलेली वारी, पालखी घेऊन खांद्यावरी जाईन विठूच्या दरबारी. माथा ठेवून चरणावरी विठुरायाला मनवीन, माथा ठेवून चरणावरी विठुरायाला मनवीन. माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन. गोर लागला जीवाला कधी पंढरी जाईन, गोर लागला जीवाला कधी पंढरी जाईन. माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन.